नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जी एन एम सेकंड इयरचा इम्पॉर्टंट टॉपिक आहे lithium carbonate. Lithium carbonate exactly काय आहे, कशासाठी वापरतात, पाच मार्काला हा प्रश्न विचारला जातो, पाच मार्काला टीप विचारली जाते. ही मेडिकल मेंटल हेल्थ nursing मध्ये विचारली जाणारी रेअर एक दोन तीन वेळा मागे विचारली गेली होती. तर आपण काय आहे एक्झॅक्टली ते बघूया, तुम्ही काय लिहाल ते बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर Lithium Carbonate बघूया. लिथियम आता Lithium Carbonate कुठे वापरतात ते आपण बघूया. पाच मार्काला विचारला जातो प्रश्न. तर Lithium Carbonate मेनियाच्या रुग्णासाठी Lithium Carbonate हा ड्रग वापरतात. मेनिया जो आजार आहे त्याच्यासाठी Lithium Carbonate हा जो ड्रग आहे तो वापरतात. विशेष करून ज्या रुग्णांना मेनिया व डिप्रेशन डिप्रेशन जे आहे त्याचे आलटून पालटून अटॅक येतात, अशा रुग्णांमध्ये अटॅकची तीव्रता व वारंवारता कमी करण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होतो. त्याच्यासाठी मेनियाच्या रुग्णांसाठी Lithium Carbonate हे ड्रग्स वापरले जाते. समजलं कशासाठी? तर डिप्रेशनचे आलटून पालटून अटॅक येतात अशा रुग्णांमध्ये अटॅकची जी तीव्रता असते ती वारंवारिता असते ती कमी करण्यासाठी याचा अत्यंत चांगला उपयोग होतो. आता याचे डोसेस बघूया. याचे डोसेस नऊशे ते बाराशे मिलीग्राम प्रत्येक दिवशी डोसमध्ये विभागून देतात. लिथियम कार्बोनेटची थेराप्युटिक लेवल व टॉक्सिक सिरम लेवल जवळजवळ असल्यामुळे अशा रुग्णांची वरचेवर सिरम लिथियम लेवल तपासावी लागते. म्हणजे याचे डोस नऊशे ते बाराशे ग्रॅम प्रत्येक दिवशी डोसमध्ये विभा विभागून देतात. लिथियम कार्बोनेटची थेराप्युटिक लेवल व टॉक्सिक सिरम लेवल जवळजवळ असल्यामुळे अशा रुग्णांची वरचेवर सिरम लिथियम लेवल तपासावी लागते. ते झालं. त्याच्यानंतर लिथियम थेराप्युटिक लेवल ती बघूया, ती किती झिरो पॉईंट सिक्स ते one point six litre of किंवा मिलीमोल्स आर ही लेवल जर झिरो पॉईंट सहाच्या खाली गेली तर ते इन्फेक्टिव्ह ठरते. जर zero point two M G च्या वरती गेली तर टॉक्सिक इफेक्ट दिसू लागतात. लि ती थेरी ह्याची लिथियम थेराप्युटिकची लेवल ही आहे zero point six to one point six आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर याचे टॉक्सिक इफेक्ट काय दिसू लागतात सिरियम लि म्हणजे जर लेवलवरती केली तर त्याचे काय टॉक्सिक इफेक्ट असतात लिथियमचे ते आपण बघूया. तर त्याचे इफेक्ट आहेत, भूक लागत नाही याच्यामध्ये अजिबात, उलट्या व जुलाब होतात, स्नायूंना सूक्ष्म झटके येतात लिथ याच्या टॉक्सिक इफेक्टमुळे, गुंगी येते. अशा वेळी ताबडतोब ड्रग बंद करावं व सायकॅट्रिकचा सल्ला घ्यावा. जर गुंगी येते यातला किंवा टॉक्सिसिटीला स्पेसिफिक असा अँटीडोट नाही, कळालं का? परंतु डायुरेटिक्सचा वापर करून लिथियमचे उत्सर्जन वाढवता येते.
टॉक्सिसिटीला स्पेसिफिक असा अँटीडोट नाही, त्यामुळे काय होतं, परंतु डायुरेटिक्स असतात. डायुरेटिक्स म्हणजे युरिनचं प्रमाण वाढवणारी मेडिसिन, तर त्याच्याचा वापर करून लिथियमचे उत्सर्जन आपल्याला वाढवता येते. त्याच्यानंतर आहे पाचवं, थरथर अस्वस्थ बोलणे, चेहऱ्यावर मुरूम, पांढऱ्या रक्तपेशींची वाढ वाढलेली संख्या, म्हणजे चेहऱ्यावर मुरूम येतात, पिंपल्स येतात, पांढऱ्या रक्तपेशींची संख्या वाढलेली असते. त्याच्यानंतर केस गळतात, थायरॉइड ग्रंथी मोठी होणे, त्वचेवर पुरळ, वाढती तहान, वजन वाढणे इत्यादी ह्याचे टॉक्सिक इफेक्ट आहेत लिथियम कार्बोनेटचे. तर तुम्हाला लिथियम कार्बोनेट जर विचारलं तर तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. थोडक्यात हे लिहायचं, लिथियम कार्बोनेट मेनीच्या रुग्णांसाठी लिथियम कार्बोनेट हा ड्रग वापरतात, विशेष करून ज्या रुग्णाने मेनी व डिप्रेशनच्या आलटून पालटून अटॅक येतात. तर अशा प्रकारे लिहायचे. त्याचे डोस नऊशे ते बाराशे मिलीग्राम प्रत्येक दिवशी डोसमध्ये विभागून देतात. तर अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर त्याचे साईड टॉक्सिक इफेक्ट लिहायचे आहेत आणि सिरम लिथियमची थेरप्युटिक लेवल लिहायची तुम्हाला. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. अजून आपण नवीन नवीन जे जुने क्वेश्चन, जे हा जो क्वेश्चन पेपर आहे, हा जो क्वेश्चन आहे तो मागच्या एका एक्झामला विचारला गेला होता. तर ह्याच्या सगळ्या क्वेश्चनचे जे मी आन्सर आहे ते मी सगळ्या क्वेश्चनचे आन्सर देणार आहे. आपण प्रत्येक क्वेश्चनचे आन्सर घेत जाणार आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.